नमस्कार, मी मीना, MinAnandkitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पांढरी शुभ्र आणि मऊ इडली बनवणार आहोत आणि त्यासोबत सांबर आणि नारळाची चटणीही बनवणार आहोत. तुम्हाला जर मी हे इडली सांबर नारळाची चटणी कसं बनवलं हे पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सुरुवातीला आपण इडलीसाठी जे बॅटर बनवतो त्यासाठी डाळ आणि तांदूळ आपण भिजत ठेवणार आहोत. इथे मी इडलीसाठी जो तांदूळ मिळतो तो उकडा तांदूळ घेतलेला आहे. 3 वाट्या मी तांदूळ घेतलेला आहे आणि 1 वाटी पांढरी उडदाची डाळ घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला 3 ते 4 पाण्यात हे स्वच्छ धुवून त्यानंतर बुडत्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. तांदूळामध्ये मी इथे 1 चमचा मेथीदाणाही टाकला आहे. यामुळे इडलीची चवही छान येते आणि इडलीचं जे बॅटर आहे ते व्यवस्थित फुलतंही. 8 ते 10 तास मी हे डाळ आणि तांदूळ भिजत ठेवलेलं होतं. आता आपल्याला याचं पाणी काढून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी डाळ आणि तांदूळ दोन्हीही दळून घेतलेले आहेत. दळताना त्यामध्ये आपल्याला लागेल तसं थोडं पाणी टाकून मग दळायचं आहे आणि डाळ आणि तांदूळ दोन्हीही वेगवेगळे दळायचे आहेत, कारण दोघांना दळायला लागणारा वेळ वेगवेगळा आहे. त्यानंतर आपल्याला डाळ आणि तांदूळ दोघांचं जे बॅटर आहे ते मिक्स करायचं आहे आणि व्यवस्थित त्याला फेटून घ्यायचं आहे. बॅटर थोडं घट्ट वाटतं आहे, त्यामुळे मी त्यामध्ये पाणी मिक्स करते आहे.
आपल्याला आता हे इडलीचं बॅटर 5 ते 6 मिनटं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे डाळ आणि तांदूळ व्यवस्थित एकत्र तर होईलच, शिवाय फेटल्यामुळे आपली इडली छान मऊ होण्यास मदत होईल. आता आपलं इडलीचं बॅटर व्यवस्थित फेटून झालेलं आहे. आपण त्याला झाकण ठेवून 8 ते 10 तास उबदार जागेवर ठेवायचं आहे. 8 ते 10 तासांनी आपण बघूयात. म्हणजे हे पीठ मी रात्री ठेवलं होतं आणि सकाळी इडली बनवायला घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकतात की इडलीचं पीठ अगदी व्यवस्थित फुललेलं आहे. पीठ मस्त हलकं झालेलं आहे. तुमचं जर पीठ अशा पद्धतीने झालेलं नसेल तर अजून काही वेळ तुम्ही त्याला झाकण ठेवून राहू द्या.
आता आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे व हे पीठ व्यवस्थित एकत्र कालवून घ्यायचं आहे. मिठात थोडं मी पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण आपलं पीठ थोडं घट्ट आहे व पाणी टाकल्यामुळे मीठही व्यवस्थित मिक्स व्हायला मदत होईल, त्यामुळे थोडं पाणी टाकून हे आपल्याला कालवून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकतात की आपलं इडलीचं पीठ अगदी हलकं झालेलं आहे. पीठ जर व्यवस्थित फर्मंट झालं असेल तर ह्या पिठामध्ये आपल्याला सोडा किंवा बेकिंग पावडर काहीही टाकायची गरज नाही. अजून थोडं बॅटर घट्ट वाटत होतं त्यामुळे मी त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला इडलीचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. इथे मी इडली पात्राला तेल लावून ग्रीस करून घेते आहे, जेणेकरून आपली इडली खाली लागणार नाही, अलगद ती आपल्याला काढता येईल. अशा प्रकारे इडलीच्या आपण सगळ्या साच्यांना तेल लावून घेऊयात. इथे आपलं आता व्यवस्थित तेलाने ग्रीस झालेला आहे इडलीचा साचा. इडलीच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे, त्यामध्ये अर्धे लिंबूची फोड टाकली आहे, त्यामुळे आपलं जे इडलीचं पात्र आहे ते काळं होणार नाही. एका खोलगट चमच्याने आपल्याला इडलीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. फार जास्त आपल्याला ते भरायचे नाहीत, कारण आपली इडली फुलायलाही आपल्याला थोडी जागा ठेवायची आहे. अशा प्रकारे आपलं इडली पात्र आपण व्यवस्थित लावून गॅसवर ठेवूयात. इडली पात्रावर मी वजन ठेवलेलं आहे थोडं, जेणेकरून वाफ बाहेर निघणार नाही व 15 ते 20 मिनिटं आपल्याला ही इडली वाफवायची आहे. इथे एक वाटी मी तुरीची डाळ घेतली आहे सांबर बनवण्यासाठी. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून आपण थोडी हळद टाकून घेऊ व चवीपुरतं मीठही टाकून घेऊया. जोपर्यंत आपली इडली शिजते तोपर्यंत आपली सांबरचीही तयारी इकडे चालू आहे. सांबरसाठी मी एक कांदा लांबट चिरून घेतला आहे, शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, एक वांग चिरून घेतलं आहे, लाल भोपळा घेतलेला आहे, साली सकट घ्यायचा आहे, एक टोमॅटो चिरून घेतला आहे.
आता आपण सांबरला फोडणी देऊन घेऊयात. इथे 1 चमचा मी तेल घेतलं आहे. तेल आपण फारच कमी वापरलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी टाकून घेतली आहे. आपली मोहरी व्यवस्थित तडतडल्यावर आपण त्यामध्ये पाव चमचा मेथीचे दाणे टाकले आहेत. यामुळे सांबरची चव खूप छान येणार आहे.
जिरे टाकून घेतले आहे.
लांब चिरलेला कांदा आपण टाकून घ्यायचा आहे. आपल्याला भाज्या डाळीत शिजवायच्या नाहीत तर अशा प्रकारे तेलामध्ये फ्राय करून मग शिजवायच्या आहेत. त्यामुळे आपल्या भाज्या जास्त शिजणार नाहीत व भाज्यांची चवही खूप छान येईल. हिंग टाकून घेतलेला आहे. हिंगामुळेही सांबरची चव खूप छान येते. कांदा आपल्याला फार जास्त फ्राय करायचा नाही. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहेत. 2 अख्खी लाल मिरची टाकलेली आहे. मिरची आपण कांदा परतल्यानंतर टाकलेली आहे, कारण आपल्याला मिरची फार जास्त फ्राय करायची नाही, कारण मिरची तेलामध्ये टाकल्यावर लगेचच जळायला लागते. त्यामुळे कांदा फ्राय झाल्यावर मग मी मिरची टाकली आहे. आता आपण यामध्ये भाज्या टाकून घेऊयात. शेवग्याची शेंग टाकलेली आहे, लाल भोपळा टाकला आहे, एक वांगं टाकलेलं आहे. तुम्हाला अजून कुठल्या भाज्या सांबारमध्ये वापरायच्या असतील तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्या भाज्या वापरू शकतात. तुमच्याकडे जर गाजर असेल तर गाजरही तुम्ही सांबारसाठी वापरू शकतात. तेलावर आपल्या भाज्या 1 ते 1.5 मिनिटं आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये आता मी 1 चमचा सांबार मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आहे, थोडी हळद टाकून घेतली आहे. आपल्याला हे एक वेळा कालवून त्यानंतर त्यामध्ये लगेचच टोमॅटो टाकायचा आहे, जेणेकरून आपला लाल तिखट सांबार मसाला जळणार नाही. टोमॅटो ही आपल्याला तेलावर परतवून घ्यायचा आहे. आता आपल्या भाज्या व्यवस्थित परतल्या गेल्या आहेत. त्यामध्ये आपण चिंचेचा कोळ टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर चिंचेचा कोळ नसेल तर तुम्ही चिंचेचे 2-3 तुकडेही यामध्ये टाकू शकता. सांबार उकळल्यावर आपोआप ती चिंच आतमध्ये व्यवस्थित शिजेल. आता आपण यामध्ये भाज्या शिजण्यापुरतं पाणी टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपण फार जास्त पाणी टाकलेलं नाही, तर साधारण 1 ते 1.5 वाटी इथे मी पाणी टाकलेलं आहे. थोडा गूळ टाकून घेतला आहे, त्यामुळे सांबारची चव आंबट गोड छान येते. यावर आता झाकण ठेवून आपण या भाज्या व्यवस्थित शिजवून घेणार आहोत.
इकडे आपली डाळही शिजलेली आहे. कुकर गार झाल्यावर आपण बघूयात, डाळ मस्त शिजलेली आहे. इथे आपल्याला डाळ आता फक्त चमच्याने कालवून घ्यायची आहे, फार जास्त हिला घोटायचं नाही, नाहीतर मग सांबारचं जे टेक्स्चर आहे ते छान येत नाही. डाळीत मी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात की अशा प्रकारे आपल्याला सांबारसाठी डाळ हवी आहे. तिला पूर्ण आपल्याला अख्खीही राहू द्यायची नाही आणि पूर्ण घोटायचीही नाही, फक्त चमच्याने थोडी कालवून घ्यायची आहे. इकडे आपल्या भाज्याही व्यवस्थित शिजलेल्या आहेत. फार जास्त त्यांना आत्ताच शिजवायच्या नाहीत, कारण सांबार उकळल्यावरही त्या शिजणार आहेत, त्यामुळे त्यांना आपल्याला आत्ताच पूर्ण शिजवायच्या नाहीत. यामध्ये आता आपण तुरीची डाळ टाकून घेऊयात. त्याच कुकरमध्ये मी थोडं पाणी टाकून तेही टाकून घेतलेलं आहे. आपल्या सांबारला आता व्यवस्थित उकळी आलेली आहे. अजून सांबार मला थोडं घट्ट वाटतं आहे, त्यामुळे मी त्यामध्ये अजून थोडं पाणी टाकते आहे, कारण आपल्याला सांबार 3 ते 4 मिनटं व्यवस्थित उकळू द्यायचं आहे कमी गॅसवर. त्यानंतर ते अजून घट्ट होणार आहे. थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. आधी मी डाळ शिजवतानाही मीठ टाकलं आहे, त्यामुळे आता थोडंच मीठ मी इथे टाकलेलं आहे. आता आपल्याला सांबार व्यवस्थित उकळू द्यायचं आहे. आपण जितकं याला उकळी येऊ देऊ तितकं सांबारची चव छान येणार आहे. तुम्ही पाहू शकतात की सांबारचा रंग खूप छान आलेला आहे. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. आपला सांबार अगदी व्यवस्थित झालेला आहे, फार जास्त घट्ट नाही आणि फार जास्त पातळही नाही. सांबार व्यवस्थित उकळलं तर मग भाज्यांची चवही त्यामध्ये छान उतरते आणि सांबारची चव वाढते. आता आपण गॅस बंद करून देऊयात. आपलं सांबार व्यवस्थित झालेलं आहे. इकडे आपण इडलीचा कुकर उघडून घेऊयात.
आपली इडली मस्त फुललेली आहे आणि अगदी पांढरी शुभ्र झालेली आहे. 15 ते 20 मिनटं मी याला शिजवून घेतलेलं होतं. अजून इडली गरम आहे, त्यामुळे आपण जरा इडलीला गार होऊ देऊ आणि मग त्यानंतर काढू. मस्त फुललेली आहे आपली इडली. जरा वेळ मी इडलीला गार होऊ दिलेला आहे आणि त्यानंतर आपण तिला काढू. गार झाल्यावर अगदी सहजच इडली निघते आहे. आपली मऊ अशी इडली तयार झालेली आहे. मस्त जाळीही आलेली आहे इडलीला, आतून व्यवस्थित शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकतात की अगदी नरम अशा ह्या इडली झालेल्या आहेत. आता आपण नारळाची चटणी बनवून घेऊयात. इथे अर्धी वाटी मी ओला नारळ घेतला आहे, त्यामध्ये 2 चमचे भाजक्या डाळ्या टाकल्या आहेत, 2 ते 3 हिरवी मिरची टाकली आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आहे, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. यामध्ये थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी चटणी दळून घेतली आहे. आता आपण त्यावर तडका देऊन घेऊ. तडका पॅनमध्ये थोडं जिरं टाकलेलं आहे, मोहरी टाकली आहे, हिंग टाकून घेतलेला आहे, कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. आता आपला तडका तयार झालेला आहे, आपण तो चटणीमध्ये टाकून घेऊ. नारळाची चटणी ही तयार झालेली आहे. अगदी झटपट ही चटणी तयार होते. तुमच्याकडे जर ओला नारळ नसेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याची ही चटणी अशा प्रकारे बनवू शकतात. आपलं इडली सांबर आणि नारळाची चटणी तयार आहे. तर आता आपण सर्व करून घेऊयात. आपण ताटामध्ये इडली वाढून घेतलेली आहे. इडलीवर आता आपण गरम गरम सांबर टाकून घेऊयात. मस्त रंग आलेला आहे सांबरचा. मुले जर भाज्या खात नसतील तर तुम्ही अशा प्रकारे सांबरमध्ये भाज्या टाकून त्यांना देऊ शकतात. म्हणजे भाज्यांची संपूर्ण चव आणि त्यातील विटॅमिन्स हे वरणामध्ये आपल्या गेलेले आहेत, सांबरमध्ये गेलेले आहेत. सोबत नारळाची चटणी सर्व केलेली आहे. आपलं गरम गरम इडली आणि सांबर तयार झालेलं आहे. तुम्हीही अशा पद्धतीने इडली सांबर आणि नारळाची चटणी करून बघा, मुले अगदी आवडीने खातील. मुलंच काय तर मोठ्यांनाही आवडेल असं हे इडली सांबर झालेलं आहे.
तुम्ही पाहू शकतात की इडलीला किती छान जाळी पडलेली आहे. तुम्हाला जर हे इडली आणि सांबार आवडलं असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.